नमस्कार, मी ऋषिका बोरा, NamasteNanded या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जे राम भक्त रामनवमीची आतुरतेने वाट पाहत होते, अखेर दिवस तो आलाय. आज रामनवमी आहे. चला तर आपण राम भक्तांना काही प्रश्न विचारू.
जय श्रीराम. आज सतरा एप्रिल दोन हजार चोवीस रामनवमी भव्य शोभायात्रा इथे नांदेडमध्ये काढण्यात आलेली आहे. आम्ही खूप वर्षावर वाट बघत होतो. बावीस जानेवारी झाली, बावीस जानेवारी राम मंदिर उद्घाटन झालं, त्याच्यामुळे मोठा उत्साहित आम्ही नांदेडला हा सण साजरा स- करत आहात.
मी ढोल पथकमध्ये दीड वर्ष झाली आहे आणि दरवर्षी रामनवमी असती. अ, फार ऊन असतं, पण ढोल पथक ही इच्छा आहे फार आमची की वा- आम्ही वादन करावं रामनवमी निमित्त. आम्ही करतो. आता तर फार ऊन आहे, फार त्रास होतोय, पण तरी मजा येते. आता तर थांबलेले आहे सध्या. तिकडे आमची टीम आहे.
एक साल- एक वर्षापासून आतुरतेने तुम्ही या रामनवमीची वाट पाहता, तर आजचा दिवस कसा वाटते तुम्हाला?
आजचा दिवस आम्हाला असं वाटायला की आज
जय श्रीराम, जय जय श्रीराम.
आनंद होतो की नाही, असं वाटतं की माझी दिवाळीच आहे आज. आज
लग्न आहे, लग्न आहे असं वाटायला, रामाचं लग्न आहे.
एक माझा खूप मोठा गणगोत आल्यासारखं मला वाटते. इतका आनंद वाटते ना मला, खूप आनंद वाटते. आणि सगळ्या कामामध्ये काम सोडून देऊन मी माझ्या रामासाठी सतत उभी राहिलेली असते. जय श्रीराम.
जो आएगा जो आएगा सो पाएगा, जो आएगा सो पाएगा, जो सोएगा सो खोएगा, जो सोएगा जो सोए.
बरोबर आहे. आज आम्ही खूप वर्षा खूप दिवसापासून तयारी करतो. कमीत कमी आम्हाला एक महिना होतोय. एक महिन्यापासून आम्ही तयारी करतो आहे आणि या तयारीचा आम्हाला इतका आनंद होतो, आज इतका आनंद होतो. आज रामनवमी आणि राजा दशरथजी यांच्या रामचंद्राचा आज अं, जन्मोत्सव आहे. त्या जन्मोत्सवामुळे आम्ही खूप ढोल ताशा, त्यानंतर आम्ही सनई चौघडे घेऊन खूप एन्जॉय करतो आणि अशी आम्ही साजरी प्रत्येक वेळेस साजरी करू. बस, जय श्रीराम.
बस, जय श्रीराम, जय श्रीराम.
छान वाटते.
आज श्री रामनवमी निमित्त अ, श्री हनुमानपेठ येथे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. तर रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे अ, प्रतिसाद आहे. जवळपास आता बावन्न रक्तदात्यांनी रक्तदान केले आहे.
आज रामनवमीच्या निमित्ताने आज भव्य रक्त शिबिराचं आयोजन केलेलं आहे. उन्हाळ्याचं सध्या आपल्याकडे स्टॉक कमी असून दिवसेंदिवस रुग्णांची संख्या वाढत चाललेली असल्यामुळे अनेक अ, रक्तदात्यांची सध्या गरज भासत आहे. तरी सर्व रक्त लोकांनी रक्तदान करून घ्यावे अशी नम्र विनंती करतो.
आज रामनवमी आहे तर मला रामाचा अवतार भेटा मिळाला आहे, त्याबद्दल मी अ, खूप भाग्यवान आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
खूप छान वाटते आम्हाला, खूप छान वाटते आम्हाला. रामनवमीची रॅली केली आहे आणि आम्ही येतोय.
खूप छान वाटते. रामनवमी म्हणलं तर खूप आमचा शानचं दिवस आहे.
एकदम बेस्ट. हर साल की तरह इस साल भी श्री राम जन्मोत्सव समिति की तरफ से हमें लाठी काठी का प्रदर्शन करने के लिए हम लड़कियों को सेल्फ.
कॉन्फिडेंस होना सिखाते, ना कि ना कि उनको कमजोर दिखाते। हम लड़कियों को लड़ना सिखाते, हम लड़कियों को मजबूत बनाना चाहते, अपने माँ बाप का सर ऊंचा करना चाहते।
दरवर्षीप्रमाणे यावर्षी रामनवमीची भव्य दिव्य शोभायात्रा निघालेली आहे. ह्या वर्षीचं विशेष महत्त्व म्हणजे की आपले रामलला हे तंबूत न राहता मंदिरात बनले आहेत. त्यामुळे मंदिर बनल्यामुळे असं भव्य देखावे आणि शिवजीचा जिवंत देखावा केलेला आहे आणि हर्षोल्लासात सर्व नांदेडकर या शोभायात्रेचा आनंद घेत आहेत.
हमारा सालासर भजन मंडल का परिवार जुड़ा हुआ है और ये सब हमारे रामेश्वर जी तिवारी और इनके परिवार से ये सब हमको मिला है और ये हमारे पे हनुमान जी की, राम जी की विशेष कृपा है जो हम मंडल के लोग इस सत्संग के मार्ग में यंग युवा जनरेशन से लेके हर जनरेशन का कार्यकर्ता हमारे पास है और हम राम जी का, हनुमान जी का गुणगान करते हैं और आगे करते रहेंगे. बोल बालाजी महाराज की जय.
रामनवमीचा दिवस आनंदाचा आहे, हिंदू एकतेचा दिवस आहे. त्यानिमित्त आमच्या आमचे हिंदू अ, पूर्ण अ, स्वयंसेवक रात्रंदिवस झटून झटून पूर्ण अ, आमची राम रामाची मूर्ती एकदम विशेष एक विशेष आहे. आ- त्यानंतर आमचे अ, हिंदू एकतेचे जे प्रतीक आहे त्या पूर्ण झाकी वगैरे चालू आहेत आणि त्यानंतर आधी तुम्ही बघता जनता पूर्ण ज्या भाविक पूर्ण आलेले आहेत आणि प्रसाद सगळीकडे चालू आहे.
तर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी खूप मोठ्या उत्साहात रामनवमी साजरी करताना लोकांना आपण पाहिले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.